म्हणते आपल्या पोराचं लग्न करून देऊ, हे असं आगुटणार नाही, हे असं आगुटणार नाही, याचं लग्न करून देऊ म्हणजे आपण मोकळं होतो आणि आपण मरालीही मोकळं होतो. याचे दोन हाताचे चार हात करून देऊ. या स्थितीची सुरू झाली. पोरगी पाहिली, पोरगी एवढी सुंदर मिळाली. लक्षात ठेव जा, कधी कधी आपण पोरीला दोष देतो, दोष पोरीला देऊ नका. आपल्या मुलांना हरिपाठ शिकवा. आपल्या जेवढ्याही घरं आहे या त्या भूमीवर जेवढी जीव असन, घरं असल, त्यांच्या घरात हरिपाठ, सामुदायिक प्रार्थना हे ग्रंथाचं थोडं बहुत पठण झालं पाहिजे, तेव्हा संस्कार निर्माण होते. लक्षात ठेव जा. आणि कुठेतरी कोणासोबत कसं बोलायचं, लग्न झाल्यावर कसं वागायचं, हे सुद्धा ज्ञान जर आलं तर खऱ्या अर्थानं सुख मिळते, नाही तर बांधेल जर झालो तर खऱ्या अर्थानं दुःखही मिळू शकते. सुंदर पत्नी मिळाली, सुंदर पत्नी मिळाली आणि ती पत्नी लग्न करून आल्यानंतर भांडे घासायला गेली. पुंडलिकाला सुंदर पत्नी पाहून तिले काय म्हणते, अहो तुझ्या हाताले काट रुतन, तुझ्या हाताले माती लागन, तू भांडे धुवू नको. झाडझूड करायला जर गेली तर फटा हिसकून घ्यायचा पुंडलिक, फडा हिसकून घ्यायचा पुंडलिक आणि स्वतः झाडाला. गुन्हा कोणा केला, पोरीनं केला का पायव्यानं केला? अरे माणूस म्हणजे जोता आहे, माणूस म्हणजे कॉलम आहे. वरच्या भिंती सलाप हे नंतर आहे, ते बायको पोरं असन वरचे मग ते, पण आधार पहिले जमिनीचा म्हणजे मेन पाया आहे. पाया जर मजबूत होईल तर घर मजबूत होते. पण ह्या पाया ढासळला पहिल्याच टप्प्यामध्ये. नाही नाही तू झाडू नको, तू झाडू नको, तुझ्या हाताले फड्याचं शिल्ट रुतन. हातून फडा घेतला, झाडाला लागला, आईले दिसलं. आई म्हणते, ए बाबू पुंडलिका, ए पुंडलिका इकडे ये. बाबू काऊन झाडते रे? हा तू थांब ना आई, थांब थांब मी झाडतो. या नाही ऐकला. मग गेली आई सुनकड, सुनबाई अहो लाडात वागलं पोरग, पोरग लाडात वारलं, मोठ्या घरचं लेकरू आहे, कोण जर पाहिलं झाडतानी तर काय म्हणन हो? तर काय कर, त्याला हे झाडू झाडू देत नको जाऊ, त्याले भांडे घासू देत नको जाऊ, तू घासून घेत जा. असं सहज म्हटलं. कसं म्हटलं? सहज म्हटलं. अहो काही घरी सहज म्हणते पण बिगाड होऊन जाते. राजो चारशे अठ्ठ्याण्णव म्हण होऊन जाते हो त्या घरामध्ये. सहज म्हणलेल्याही गोष्टी खपत नाही. कारण कारण तुमच्या घरात सामुदायिक प्रार्थना नाही, ध्यान नाही, तुमच्या घरी हरिपाठ नाही, म्हणून ते सहन करण्याची शक्ती येत नाही. ते सहन करण्याची शक्ती येते या संत विचारामध्ये. पुंडलिकानं काय केलं? पुंडलिक ते आपलं काम करायचं या बाईला सांगितल्यानंतर सुनबाई कोणाकडे गेली? पुंडलिकाकडे गेली आणि काय म्हणते, तुमच्या मायनं मले असं असं म्हणलं, नाही म्हणलं ते सांगितलं, नाही म्हणलं ते सांगून दिलं. कधी कधी पहा हे वाणी, हे वाणी सुंदर वापरा. कबीर महाराज म्हणते, ऐसी वाणी बोलिये मन का आपा खोये, औरन को शीतल करे आपम शीतल वय. हे वाणी तुम्हाला गोड साखरीसारखी ठेवा लागते, तेव्हा सेवा होते हो, तेव्हा कुठेतरी जीवनामध्ये नाव होते. ही वाणी नम्र ठेवा लागते. हे वाणी दिली आपल्याला. झालं महाराज, कठीण परिस्थिती आहे, सहज बोलले. कोण? सासूबाई आणि सुनबाई इकडे आले, म्हणजे तुमची माय अशी अशी बोलली, ते खेटगी अशी बोलली, मला सहन होत नाही, मी चालली माझ्या घरी, हा मला नाही राहायचं आता. असं म्हणल्यानंतर याची तर ते प्रेमीच होती का, जिच्या तो झाडत होता, भांडे घासत होता, ते ऐकन का? तसाच मायबापाकडे गेला, ए बुटगे काय वय तुझे वालं? कैलास साठी एकदा टाळ्या वाजवा हो. सेवा केली मायबापाची, वा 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 वा. अशी सेवा, या दोघांची सेवा पाहून लोकांनी सेवा करा आपल्या मायबापाची. तुमचा देव तुमच्याच घरी भेटल. त्या मायबापाला काही दुसरं पाहिजे नाही, त्याला काही सोनं खायला नाही पाहिजे, त्याला फक्त तुम्ही जेवता तेच घास, दोन घास त्याला पाहिजे, त्याला काही दुसरं नाही पाहिजे. झाली बाजू बाबू आला, ए बुडगे कायचं वय, काय म्हणलं माय बायकोले? माय बायकोनं पेटी भरली चालली, तुला का चांगला दिसत नाही का मा संसार? मा संसार मोडाच्या वाटण लागली. बोलायला नाही रे पुंडलिका, म्या तसं नाही म्हणलं रे, म्या फक्त असं म्हणलं बाबा बाई सुनबाई झाडून घेत जा, भांडे घासून, एवढंच म्हणलं रे, म्या जास्त नाही म्हण. ए तुला काहीतरी म्हणलं, तिले मले सवारण होऊन नाही राहिलं, ते पेटी भरली तिनं, ते चालले, तिले मी जाऊ देत नाही, तुम्ही जा घराच्या बाहेर. बुढीले धक्कून दिलं, एक लात मारली. अरे बाप होय तो मग आपल्या बायकोले कोण जर लात माझ्या पोट्ट काऊन नाही राहत सक्क, मग बिन कलेक्टर काऊन नाही राहत. जेव्हा बाप, जेव्हा एखाद्या बाईला त्रास होते तेव्हा तो बाप साधारण जरी असला तरी तो सहन नाही करू शकत. बापाले राग आला, बाप म्हणते ए पुंडलिका कोणाला लात मारून राहिला? अबे ज्यानं नऊ महिने नऊ दिवस पोटात ठेवलं तिले, तिले लात मारते. हात उजळला बापानं, एकच दिन म्हणे तुझ्या कनपटात हात धरला, मले मारते. अरे पंच्याहत्तर ऐंशी वर्षाचा बाप हात धरल्यावर पडू शकते, मले मारते. अरे बापाची थापड म्हणजे औषध आहे राजो. एखादी बसली ना तरी पण माणूस सुधरून जाते, पण त्याच्या अंगावर हात नाही उचला बाबा, कारण तो बाप आहे. किती दाव आपण लाता मारल्या, किती दाव आईले दसलो, त्यानं काहीच नाही म्हणलं. पण एकदा जर असं जर केलं तर आपल्याला राग येते, कधी जीव द्यायचा विचार येते, अरे तसा बाप अशी माय, असा विचार करतो. तसं नाही करायचं. कधी कधी माय बापाची थापड एक आशीर्वादासारखी असते, माय बापाचे बोल हे आशीर्वादासारखे असते. आता कैलासला आई दिसणार नाही, कैलासला बाबा दिसणार नाही, कारण की ते कधीही आता येणार नाही. एकदाचे बुजले लागले डोळे, डबल हे मायबाप भेटत नाही. म्हणून मायबाप समजून घ्या. असा हात उजळला, बुड्याचा हात पकडला, मले मारते, बुड्याले लात मारले, दोघंही चालते वा घराच्या बाहेर. अरे लाता मारून हकलून दिलं, घराच्या बाहेर फेकलं, गाठोडं बांधलं, टाकून दिलं, चला चालते वा. म्हातारे एकामेकासंग बोलून राहिले, आपल्या पुंडलिकानं हकललं का हो म्हणे आपल्याला? हो आपलाच पुंडलिक होय का? ज्याले आपण लाडानं वागवलं आपलाच होय का? आपलाच होय का? आई म्हणते आपलाच होय का हो म्हणते आपला, हो आपलाच होय, आता आपल्यासाठी जागा नाही म्हणते. वाह कैलास, आठ महिने तू न बाबा फोडच्या फोड त्या बापाचे सालटे दुरुस्त केले रे वा, तुले गुरुदेवानं खूप ताकद दिली. कोण म्हणते हो गुरुदेव सेवा मंडळातला माणूस सेवा करत नाही. हा वंदनीय महाराजांना आम्हाला सेवा शिकवली. मी पाहिलं राजा वास येत होता पायाचा, तरी पण बाबू साहेब हाताले बी कधी कधी पंजा लावत नव्हता, सहज करत होता. अरे अरे वा, मायबापाची सेवा अशी करावं. काही त्याच्यात हे नव्हतं. कोणता रोग आला त्याले, काय झालं त्याले, सेवा केली. वा पुंडलिक आपल्या बायकोले घेऊन तिकडे रूम मध्ये चालला गेला. हकलले म्हणे त्याले, चालव आता तू, आपण दोघं जाऊ आता. हकलले लेकाचे, एवढा आंधळा झालता हो पुंडलिक. मायबाप निघाले रस्त्यानं, वाटेनं चालता वट्ट्यावर बसे, इकडे बसे, भिक्षा मागे. आणि भिक्षा मागत मागत कयो दिवस निघून गेले, लोटून गेले. हे मस्त खुशीत. इकडे एक महिना, दोन महिना, तीन महिना, चार महिना, पाच महिना, सहा महिना, सात महिने झाले. आणि सात महिने झाल्यावर डोवाळे आले का मला काहीतरी खावं वाटते, मला काहीतरी खावं वाटते मला आता. अहो एक काम करता का, बुडी बुडी बुडा बुडी कुठं असन तर पाहता का? आता डिलिव्हरी होणार आहे, सातवा महिना लागला. कुत्र जसं दाट्यात बसते तसं म्हातारं बसन आता. अरे वा, वेळ आली तर मायबाबाची आठवण, तोपर्यंत मस्त मजा. आणि वेळ आली तर मायबापाची आठवण करता. हो आणू का, हो घेऊन या ना, घेऊन या. कुत्र्या कुत्र एक भाकर खातेस ना, खाईन अर्धी भाकर, राहीन दाट्यात पडून. वा किती महिन्यानं आठवण आली? सात महिन्यानं. मायबाप चालत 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 काशी क्षेत्रावर गेले आणि त्या ठिकाणी जाऊन आंधळे झाले ते बिचारे. आणि एकामेकाचा हात धरून चालत होते, भिक्षा मागत होते, कोणी अन्न द्या, कोणी खाऊ द्या, कोणी भाकर द्या, रे वाढले, अशी गती सुरू होती. आणि तेवढ्यात मात्र पुंडलिकाला आदेश झाला, जाता का, आणता का मालकाले, आपल्या आई वडिलाले आणता का, जाऊ का? असं त्या तिनं म्हणल्याबरोबर याचाही ह्याही पानाहूनच होता मनात की आई वडील आपल्याला किती जगवलं, पण तो थोडासा आंधळा झाला होता, ज्ञान न मिळाल्यामुळं, ज्ञान न मिळाल्यामुळं हे आंधळा झाला. प्रेमापोटी सुंदरतेपोटी आंधळा झाला. आंधळ होते माणूस कधी कधी, जशी पाहिली काळी येते ना दिव्यानं, तसंच माणूसही सुद्धा कुठेतरी ज्ञान त्याचं हे जे मस्तक कुठेतरी भांबावून जाते आणि कधीतरी मोठ्या माणसाची माणूस चुकी करून घेते. झालं, निघाला घरून. बायको म्हणते मी बी येतो, मले बी काहीतरी खावं वाटते, मी तुमच्या सोबत येतो. अहो तू पैदल नको, त्या पायाला काटे रुतन. घेतली खांद्यावर बायको आणि निघाला. निघाल्या रस्त्यात येत नाही तर संत्राचा बगीचा दिसला आणि त्या संत्राचा बगीचा दिसल्यानंतर तिले संत्र खावं वाटलं. म्हणते माझ्यासाठी दोन संत्र आणता का? बरं बरं थांब, इथं रोडवर ठेवलं. तसाच संत्राच्या बगीच्यात गेला, दोन संत्र तोडत नाही, तोडाले हात लावला. ऋषीचा खबरदार आहे, झाडाले हात लावशील तर, एका ऋषीचा आवाज आला, खबरदार आहे, झाडाले हात लावशील तर जळून भस्म होशील. तो म्हणते असा कसा झाडाले हात लावल्या भस्म होते? हो ये इकडं. गेला त्या ठिकाणी जाताना उभा राहिला. तीन स्त्रिया, तीन स्त्रिया त्या त्यांच्या बाबाजीच्या झोपडीमध्ये घुसल्या आणि काही क्षणातच एवढ्या पवित्र होऊन, एवढ्या सुंदर, एवढ्या चकचक चकचक निघाल्या. तेव्हा मात्र तिथं विचारलं, म्हणजे तुम्ही कोण होय? जाताना मलिन होत्या आणि येताना एवढ्या शुद्ध झाल्या, तुम्ही कोण होय? म्हणजे गंगा जमुना भागीरथी ज्या काही नद्या आहे, नद्या नद्या ज्या नद्यामध्ये लाकड शिरवतो, ज्या नद्यामध्ये आपण गंध करतो, ज्या नद्यामध्ये आम्ही पाप धुतो आमचे, त्या नद्या त्या झोपडीत गेल्या आणि सुंदर होऊन अशा बाहेर निघाल्या. तेव्हा सांगितलं का आम्ही नद्या होय, तुझ्यासारख्या महापापी लोक आमच्या पात्रात आंघोळ करते, आम्ही मलिन होऊन जातो आणि अशा आदर्श संतापाशी जेव्हा येतो तेव्हा नव्यानं जशा तशा होतो. म्हणजे ह्या संत कोण होय? जाऊन पाय अंदर, जाऊन पाहिलं एका मांडीवर मायचं डोकं, एका मांडीवर बापाचं डोकं, तेवढा मोठा वयाचा संत, त्याच्याही पेक्षा वयाचे मायबाप मांडीवर होते आणि सेवा चालू होती. तेव्हा पाहिलं आणि नतमस्तक झाला, बाबा म्हणजे माफ करा, तुम्ही तुमच्या एवढ्या वयात एवढ्या म्हाताऱ्या माणसाची सेवा करून राहिले आणि म्या माझ्या मायबापाले बायकोसाठी घराच्या बाहेर काढलं रे म्हणे. देवा मले माफ करा, मले काहीतरी आशीर्वाद द्या. आशीर्वाद देत नाही मी, कोण देणार आशीर्वाद तुले? मायापाशी नाही आहे तो आशीर्वाद. मग कुठं आहे सांगा मले. तुझ्या मायबाप जर तुले माफ करत असन तर तू या आशीर्वाद लागू शकते, नाही तर मी बी देऊ शकत नाही. तसाच पुंडलिका बेभाम झाला आणि धावपळ करत निघाला, बेभाम झाला. मग तर त्याला मायबापच दिसायला लागले. हो, माय बापाले एवढी त्रास दिला मी. मग बायको आवाज देते, अहो कुठं चालले, अहो कुठं चालले. तिकडे लक्षच नाही, बेभामपणानं पळत सुटला आणि कहो गावाला विचारलं, माय माय बाप दिसले का? असे असे आहे, असं लुगडं होतं, असं धोतर नेसते, अशी पगडी होती, असा माणूस होता, म्हातारे होते. सगळे म्हणे नाही दिसलं. मग कोण्या गावले म्हणे या मार्गानं गेले, या मार्गानं गेले असं म्हणल्याबरोबर तेव्हा निघाले आणि जेव्हा काशीत पोहोचले तेव्हा ते मायबाप भिक्षा मागत होते, भजन म्हणत होते आणि तो आवाज कानावर आला, अरे हे तर माया मायचा आवाज होय. आणि गेला आणि मायचे पाय धरले, माय मले माफ कर. माय आंधळी बाप आंधळा, काही दिसत नव्हतं. तेव्हा पाय धरले, तेव्हा असं डोक्यावर हात फिरसवला. बाबू म्हणे कायले माया पाया लागते रे, काशी विश्वनाथाच्या पाया लाग, तो तुले काय देईन, आम्हाला काय, आम्हाला तर आमच्या सख्या पोरानं घराच्या बाहेर काढलं, आम्ही तुला काय देऊ शकतो. अजून पुंडलिका रडाला आणि खुद खुद रडत म्हणते, आई मीच होय हो, आई तुया पुंडलिक होय, तुले घ्याले आला, चालना आई घरी, मले तुले न्यायचं आहे माय. मायचं मन कोवळं असते, माय गेली बी असती पण बापाला विचारलं आपला पुंडलिक आला हो, आपला पुंडलिक म्हणते घरी चाल म्हणते. बाप अलग माणूस असते हो, बापाला एक डाव जर लागली ना गोष्ट तो करोडो अरबो रुपये सोडून देते एका साईडले. बाप कठोर मनाचा राहते, करते खूप, तो तो करते खूप कष्ट, पण त्याले जेव्हा लात मारून घराच्या बाहेर काढताना तो तुमच्या डट्ट्यातही उभा येणार नाही, माय पिघळून जाईल. बाप कठीण बाजू आहे. बाप काय म्हणते, नाही नाही, ज्या घरातून ज्या पोट्यानं घराच्या बाहेर काढलं त्या घरात डबल जायचं नाही. काय कमी होतो त्याच्या घरी? पुंडलिका नाही म्हणलं, माय बाप हो नाही येत नोका या, मीच इथं राहतो आता, मीच घरी जात नाही. एका मांडीवर मायले घेतलं, एका मांडीवर बापाले घेतलं आणि पुंडलिकाची सेवा चालू झाली. आणि सेवा चालू असताना पांडुरंग आले आणि पांडुरंग म्हणते, पुंडलिका मी आलो रे, मले काही बसायला जागा देते का नाही? पुंडलिक म्हणते, मायबाप उठते, माय मायबाप उठन. मग काय तर एक वीट होती व अशीच पडलेली, साईडला घेतली. म्हणे देवा मले उठता येत नाही, जमते तर या विठावर उभे राहा देवा. जसं आपण अतिथीले काही आसन देतो ना, तसंच आसन पुंडलिकांना वीट दिली. आज तो पांडुरंग पंढरीचा मायबापाच्या सेवेनं उभा आहे. मग लक्षात ठेव जा, मायबापाची सेवा मोठी आहे. मायबापाची सेवा केली ते कैलास दादाने केली. एकदा टाळ्या वाजून. शेख गुरुजी अकोला इथून आलेले आहे. आपण आता दोन तीन मिनिटांमध्ये.
श्रद्धांजलीचा सुरुवात करणार आहोत.
हॅलो. परमपूज्य श्री गुरुदेव, अदृश्य रूपाने चराचरात वास करणारी गुरुदेव शक्ती, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कर्मयोगी गाडगे महाराज, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, पंढरीचे पांडुरंग यांना नतमस्तक होतो. आज या ठिकाणी महाराजांनी चांगल्या तऱ्हेनं की आई वडील म्हणजे काय आहे हे आपल्याला समजून दिलं. खरोखरच की कैलास भाऊचं मी जवळजवळ आठ दहा वर्षापासून या परिसरात येतो स्पर्धेवर, परंतु एक जिव्हाळ्याचे संबंध, एक भावकीचे संबंध झालेले आहेत. आणि तुकाराम महाराज म्हणतात की कुळी कन्यापुत्र होती ते सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. हा म्हणजे पुंडलिका भेटी पर परब्रह्म आले का. आता महाराजांनी सांगितलं, समजलं काय की आई वडीलच खरंच आपलं दैवत आहे. हे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेत सांगितलं, माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी सांगितलं, अनेक संत महापुरुषांनी याचे पुरावे दिले. परंतु झालेलं काय, महाराजांनी सांगितलं, पण आपलं कसं आहे की तुझं आहे तुझं पशी परी तू जागा भुललाशी. जीवन किती दिवस जगा लागते, किती दिवस जिवंत राहणार, जन्माला आल्यानंतर मरण अटळ आहे हे समजल्यानंतरही आमची जे चूक होते आई वडिलाबद्दल ते चूक आम्ही भरून काढावी. आणि त्याचं उदाहरण म्हणजे कैलास भाऊ, त्यांची पत्नी, त्यांचा परिवार. मी त्यांचे आई वडील आजारी असताना आम्ही एक दिवस इथूनच नाचणगावरून मुक्कामी आलो झोपण्याकरता माझं मंडळ. त्यावेळेस आम्ही रात्री झोपलो आणि सकाळी पाहिलं हे दोन्हीही उभा आहेत. मी म्हटलं काय झालं, म्हणे वडिलाची तब्येत खराब आहे. तर त्यावेळेस मी पाहायला गेलो की मी असे म्हणेल की धन्यता द्यावा लागेल त्या कैलास भाऊला. मी पाहिलं त्यावेळेस, नाही तर आता जगाची स्थिती एवढी खराब आहे, आपण पाहत आहोत आणि भोगतही आहोत.
वंदनीय महाराजांनी ग्रंथ लिहिला आणि या ग्रंथामध्ये बावीसावा अध्याय घातला. त्यामध्ये महाराज म्हणतात, जीव स्वकर्माची फळे भोगतो, त्यास कोणी कैसा तारतो, तो सत्कीर्तीनेच तरतो, पुत्र पोत्रा कदा नव्हे. किती काही पुत्राने जरी तुमच्यासाठी आमच्यासाठी किती काही प्रेम दिलं तरी शेवटी आपल्या कर्मानेच तुम्ही आम्ही तरणार आहोत, दुसरं तुम्हा आम्हाला कोणीही तारणार नाही. स्वर्ग अथवा मुक्ती काही, सद्गती वेगळी अन्य नाही, मन प्रवृत्ती सत्याकडे जाई, तीच उद्धारगती जीवाची. यासाठी धन असल्या मालकीचे, कार्य करावे गाव सोयीचे, शाळा विहिरी शास्त्रालय आदी कोणाचे सत्कार्य भावे. बांधावा एखादा मार्ग, जेणे जनतेचे चुकतील कष्ट भोग, आसक्ती सोडण्याने स्वर्ग मिळेल त्याची, किंवा त्याचे जे असतील नातलग त्यांनी आणावा सत्कार्याचा योग.
उत्तम कार्य करावा उपयोग धनाच्या त्याचा, त्या योगे जे होईल कीर्ती तिलाशी सज्जन स्वर्ग म्हणती. लोक मृत्यूनंतरही गुण वाखांती, ऐसे व्हावे जीवन. यासाठी उत्तम शिकावे, उत्तम वागावे, बोलावे, सर्वाशी उत्तम करूनची सोडावे कीर्तीसाठी. कीर्ती तोची स्वर्ग खरा, अपकीर्ती हा नरकाचा पसारा, याच जगी त्यांचा व्याप सारा पाहती प्राणी. एक श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. मला इथे आयोजकांनी बोलण्याची संधी दिली. सर्व मी बाळबोधे परिवारातर्फे आणि सर्व आयोजक मंडळीतर्फे आभार मानतो आणि इथेच माझी श्रद्धांजली त्यांना अर्पण करतो. त्यांच्या पुढील आयुष्यामध्ये त्यांना सुखशांती प्राप्त हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. इथेच थांबतो. सर्वांनी सावधानमध्ये उभं व्हावं आणि डोळे बंद करून करावी मौन श्रद्धांजलीला सुरुवात. मर जाएंगे तो क्या हुआ, मरना ही तन का हक है. आत्मा कभी मरती नहीं, इसमें ना मुझको शक है. इस लोक की यात्रा हमारी सफलता से हो गई, इच्छा अनिच्छा कुछ नहीं, गुरुदेव की मर्जी रही, गुरुदेव की मर्जी रही. हरि ओम पूर्णमदं पूर्णमिदं पूर्णास्य पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. प्रत्येक कार्यक्रमाच्या शेवटी
तन मन धन
से सदा सुखी हो भारत देश हमारा, सभी धर्म और पंथ पक्ष को दिल से रहे प्यारा. विजयी हो, विजयी हो, विजयी हो भारत देश हमारा. निर्भय हो यह देश की माता, मंगल कीर्ति कराने, सत्यशील और निर्मल मन से वीरों को उपजाने. सद्गुणी हो यह देश की जनता, जीवन सुख सजवाने. रंकराव पंडित भिकारी, सबको सुख दिलवाने. विजयी हो, विजयी हो, विजयी हो भारत देश हमारा. स्पृश्यास्पृश्य हटे यह सारा, देश कलंक मिटाने. सबके मन कर्तव्यशील हो, धन उद्योग बढ़ाने. सबका हो विश्वास प्रभु पर, अपनी शक्ति बढ़ाने. ब्रह्मचार्य आध्यात्म दैवी गुण घर घर में प्रगटाने. सारा भारत रहे सिपाही, शत्रु को दहशाने. तुकड्या दास कहे स्फूर्ति हो, सबको भक्ति कराने. विजयी हो, विजयी हो, विजयी हो भारत देश हमारा. तन मन धन से सदा सुखी हो भारत देश हमारा, भारत देश हमारा. प्रत्येक कार्यक्रमाच्या शेवटी त्रिवार जयघोष घेण्याची पद्धती आहे.
श्री गुरुदेव की श्री गुरुदेव की बोलो जी श्री गुरुदेव की वंदनीय राष्ट्र तुकडोजी महाराज की वैराग्य मूर्ति गाडगे बाबा की सभी साधु संतन की भारत माता की भारत माता की मी नाव घेतो.
जय. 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 स्वर्गीय पुष्पाताई बाळबुधे अमर रहे, अमर रहे. स्वर्गीय पुष्पाताई बाळबुधे स्वर्गीय पुष्पाताई बाळबुधे
अमर रहे, अमर रहे. अमर रहे, अमर रहे.
आज हा श्रद्धांजलीचा कार्यक्रम इथे आटोपलेला आहे.